नमस्कार मित्रांनो, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री क्षेत्र बहुलेश्वर मंदिर, बहुले, तालुका पाटण, जिल्हा सातारा या मंदिराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. श्री क्षेत्र बहुलेश्वर मंदिर, बहुले, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी जाण्यासाठी कराडपासून कराड पाटण रोडने तांबवे साजूर मार्गे व निसरे मार्गे गारवडे गावच्या कमान्याजवळ जा, त्याच्या पाठीमागे श्री क्षेत्र बहुलेश्वर मंदिर लागते. मी मंदिराबाहेर माझी गाडी पार्क केली. तेथे भगवान शिवशंकर यांची प्रतिमा दिसली. त्यावर श्री क्षेत्र बहुलेश्वर मंदिर बहुले असा फलक लावलेला दिसला. गाडी पार्क करून मी आतमध्ये गेलो. आत प्रवेश करतानाच दगडी पार व भले मोठे वडाचे झाड व पामची ओळीने असलेली झाडे व इतर झाडाच्या मधून आपणास पिवळ्या रंगातील श्री बहुलेश्वर मंदिर व भोलाई देवी मंदिर दिसते. श्री क्षेत्र बहुलेश्वर मंदिर व परिसर आपणास गारवडे गावच्या कमानीतून थोडे आत गेल्यावर छोटा पूल लागतो. तेथून म्हणजेच आग्नेय दिशेकडून फोटो काढल्यावर आपणास हे निसर्गरम्य सानिध्यात वसलेले हे गोल्डन कलरचे सुंदर व मनमोहक असे हेमाडपंथीय मंदिर दिसते. ही आहे सुंदर अशी झाडी व अनेक वृक्ष तसेच इतर छोटी मोठी झाडांची वनराई व त्याच वनराईच्या झाडीत ओढ्याकाठी वसलेले हे सुंदर असे भोलाई देवीचे मंदिर व श्री बहुलेश्वर मंदिर आहे. आता आपण पामच्या झाडीजवळील रस्त्याने आत आल्यावर आपणास एका छोट्या चौथऱ्यावर पूर्वाभिमुखी असे सुंदर पिवळ्या रंगाने रंगवलेले असे भोलाई देवीचे मंदिर दिसते. या मंदिरात भोलाई देवी दिसत आहे. चला तर आपण भोलाई देवीचे मनोभावे दर्शन घेऊया. या भोलाई देवीच्या मंदिरात भोलाई देवीची मूर्ती असून समोर तीन पिंडी आहेत व बाजूलाच पादुका दिसत आहेत.
आपण भोलाई देवीचे दर्शन घेऊन पूर्वेकडे आल्यावर हे चौकोनी व अर्धवट केलेले बांधकाम आपणास दिसत आहे. श्री क्षेत्र बहुलेश्वर मंदिरात आपण भोलाई देवी मंदिरापासून पुढे आल्यावर आपणास चोहोबाजूने 6 थरांचे दगडी बांधकाम केलेले दिसून येते व याच चौकोनी भागात मध्यभागी हेमाडपंथीय पद्धतीने 12 दगडी खांबी श्री बहुलेश्वर मंदिर बांधलेले दिसते. या मंदिराच्या नैऋत्य बाजूला एक काशीगंगाचा खड्डा असून या खड्ड्यातून पाणी बाहेर पडून पुढे लोखंडी जाळी खालील छोट्या दगडी पाटातून गायमुखातून दीपमाळेसमोरील दगडी कुंडात पडते. एप्रिल महिन्यापर्यंत यात पाणी असते. उन्हाळ्यात मात्र हे पाणी आटत जाते. मंदिरासमोर चौकोनी दगडी बांधकाम केलेले एक पाण्याचे कुंड असून या कुंडात गायमुखातून सतत पाणी पडते. कुंडात पाणी असताना आत कोणी उतरू नये म्हणून लोखंडी जाळी बसवलेली आहे. समोरच एक दगडी दीपमाळ दिसत आहे. या कुंडाच्या समोर एक नंदी आहे. तसेच दीपमाळेच्या बाजूला दगडी भिंतीलगत आणखी एक भग्नावस्थेतील दगडी नंदी असून त्याच्या बाजूलाच एक दगडी दिवा आहे. मंदिरासमोर आपणास दोन तुळशी वृंदावन दिसत असून मंदिराच्या उत्तरेला होम हवन करण्यासाठी एक होमकुंड सुद्धा बांधलेला आहे. या मंदिर परिसरात श्रावणी सोमवारी व महाशिवरात्रीला मोठ्या उत्साहात भजन व पूजन व यात्रा भरते, महाप्रसाद केला जातो. या श्री क्षेत्र बहुलेश्वर मंदिरात शिवभक्त दर सोमवारी, श्रावणी सोमवारी आणि महाशिवरात्रीला हमखास भेट देतात व दर्शन घेतात. ऐतिहासिक असलेल्या बहुलेश्वर मंदिर, बहुले, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी हेमाडपंथी आणि पाण्याचं कुंड असलेलं मंदिर आपणास दिसते. या श्री बहुलेश्वर मंदिरात पूर्वेकडून आत प्रवेश करण्यासाठी दगडी भिंतीत एक प्रवेशमार्ग आहे. मंदिराच्या दक्षिणेला मंदिरात प्रवेश करण्यासाठी दगडी पायऱ्यांचा प्रवेशमार्ग सुद्धा आहे. मंदिराच्या दक्षिणेच्या दगडी संरक्षक भिंतीत एका देवळीत एक पिंड आहे, तिचे आपण दर्शन घेऊया. मुख्य श्री बहुलेश्वर मंदिराच्या उत्तरेला व पश्चिमेला लहान पिंडी दिसत आहेत. श्री बहुलेश्वर मंदिर 12 दगडी खांबावर हेमाडपंथीय पद्धतीने बांधलेले असून आत सुंदर असा नंदी असून त्याच्यासमोर एक दगडी कोरीव असे कासव आहे. नंदीपासून पुढे गेल्यानंतर दक्षिणेला श्री गणेश मूर्ती दिसत आहे.
त्याच्या बाजूला श्री महिषासुर मर्दिनीची देवीची मूर्ती दिसत आहे. या देवीच्या बाजूलाच एक संरक्षक देवता दिसत आहे. चौकटीला ग्रिलचा दरवाजा असून चौकटीवर गणपती असून दोन्ही बाजूला रंगीत फुले दिसत आहेत. त्याच्या बाजूला श्री विठ्ठलाची मूर्ती सुबक अशी दिसत आहे. त्याच्या बाजूला श्री हनुमान व पिंडी दिसत आहेत. या सर्वांचे आपण मनोभावे दर्शन घेऊया. मुख्य मंदिर गाभाऱ्यात असलेली ही भोलेश्वरची पिंड दिसत आहे. पिंडीवर पितळी नाग असून वरती तांब्याचे कळस असून पाठीमागे माता पार्वती देवीची मूर्ती असून पिंडीवर बेलफुले वाहिलेली आहेत. बाजूलाच समईत ज्योत तेवत आहे. मंदिराच्या दीपमाळेपासून पूर्वेला आल्यावर षटकोनी दगडी बांधकाम केलेला एक सुंदर पार आपणास दिसत आहे. या पाराच्या मध्यभागी दगडी नाग व पिंड दिसत असून उंबराचे झाड ही दिसत आहे. या नागदेवतेचे आणि पिंडीचे दर्शन घेऊन या षटकोनी पाराला एक प्रदक्षिणा पूर्ण करूया. या मंदिर परिसरात विहीर असून पावसाळ्यात या विहिरीला खूप पाणी असते, मात्र उन्हाळ्यात पाणी पातळी खूपच खाली गेलेली दिसते. हा परिसर खूप मनमोहक आणि सुंदर असा पावसाळ्यामध्ये दिसून येतो. या मंदिर परिसरात असणारी ही दगडी तोफ दिसत असून बाजूला खूप उंच असणारे बांबूचे बन दिसत आहे. या बांबूच्या बना बाजूलाच मोठमोठे वृक्ष व समोर ब्लॉक दगडी टाकलेली फरशी दिसत आहे. गार्डनमध्ये मोठी झाडे असून त्याला दगडी पार सुद्धा बांधलेले आहेत. या मंदिराला भेट देणाऱ्या भाविकांना बसण्यासाठी ठिकठिकाणी असे दगड रोवलेले दिसत आहे. श्री क्षेत्र बहुलेश्वर मंदिराला क पर्यटन क्षेत्राचा दर्जा प्राप्त झालेला आहे. या पर्यटन क्षेत्रास आपण एकदा पावसाळ्यात किंवा श्रावणी सोमवारी किंवा महाशिवरात्रीला अवश्य भेट द्यावी अशी मी आपणास शिफारस करतो. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.